नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तरी आम्ही देखील तालुक्यात प्रचाराच्या निमित्ताने फिरत होतो, परंतु आमच्या ब्राह्मणवाडीतील महिला भगिनींनी जे तुमचं अद्भुत स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सर्व ग्रामस्थांचं, महिला भगिनींचं मी प्रथमतः मनापासून अभिनंदन करतो. मला वाटलं संध्याकाळपर्यंत आमच्या महिला भगिनींचा औक्षणाचा कार्यक्रम एक आशीर्वादरूपी मताच्या माध्यमातून आपण मेघाताई प्रशांत भागवत आणि रवी शेटे यांना आपण इंदोरी वराळे जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणातून या ठिकाणी भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीच्या माध्यमातून उमेदवारी दिलेली आहे. मला वाटतं पुष्पाताईंच्या घराच्या उद्घाटनाच्याच दिवशी ताईंनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, फक्त तुमच्या कल्याणासाठी प्रवेश केला. कारण मी स्वतः नवला कुंभरे या गावात प्रचाराला गेलो होतो आणि एका वस्तीवर आमच्या महिला भगिनीला तिथं नागरी सुविधा स्वच्छतागृह नव्हतं. ज्यावेळेस ताई रात्री घरी गेल्या त्यावेळेस प्रशांत दादाला सांगितलं, मी गावागावात जाणार, पण माझ्या महिलांच्या डोळ्यातले अश्रू पुसायचं काम जर तुम्ही करणार असेल तर मी दिवस रात्र आमच्या महिला भगिनींसाठी काम करणार. आणि त्यांच्या डोळ्यातले अश्रू मेघाताईच्या डोळ्यात आले आणि प्रशांत दादाने त्या ठिकाणी नवला कुंभरेमध्ये स्वच्छतागृह बांधून दिलं, इथं पुष्पाताईसाठी घर बांधून दिलं. मित्रांनो, नात्यापेक्षा माणुसकी जपणारी उमेदवार आपल्याला मिळाली, हे आपलं भाग्य आहे. आणि आज आपल्याला माहिती आहे देशात कुणाचं सरकार आहे हो? मोदीजींचं सरकार आहे ना, म्हणजे भाजपचं सरकार आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी कोण आहात? देवाभाऊच्या लाडक्या बहिणी कोण आहात? सगळ्या देवाभाऊच्या लाडक्या बहिणी आहात ना? मग तुमच्यातली एक देवाभाऊची लाडकी बहीण मेघाताईला आपण या ठिकाणी उभं केलेलं आहे. कमळ चिन्हाचं बटन दाबून पुणे जिल्हा परिषदेमध्ये सर्वात जास्त मताने मेघाताईला आपण विजय करावा.
दुसरा रवी शेटेंचा बाबतीतला उल्लेख आहे, त्यांनी सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून काम केलं. आज मला अभिमान वाटतो की समाजासाठी काम करणारे हे दोन्ही आमचे तरुण उमेदवार आपल्या भागात या ठिकाणी काम करतात आहे. मला मगाशी सांगण्यात आलं, पाणी योजनेच्या संदर्भातला जो महत्वाचा मुद्दा आहे, 7 तारखेला मेघाताई जिल्हा परिषदेच्या सदस्य झाल्यानंतर पहिली बैठक ही ब्राह्मणवाडी गावातल्या पाणी योजनेची घेतली जाईल आणि या संपूर्ण गावाचा जल जीवन मिशन योजनेचा आराखडा तो तपासला जाईल, त्याच्यात सुधारणा केल्या जातील आणि आमच्या प्रत्येक महिलेच्या घरामध्ये त्या ठिकाणी जल जीवन मिशन योजनेच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या जी योजना आहे हर घर जल हर घर नल, त्या माध्यमातून ते काम पूर्ण केलं जाईल. त्याचबरोबर जे व्यायामशाळेचा विषय सांगितला आहे त्या संदर्भातल्या कागदपत्रांची पूर्तता तपासली जाईल. काय नक्की अडचण असेल, परंतु आम्ही एक विश्वास देतो ही दोन्ही कामे या आमच्या तरुण सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्या गावातली पूर्ण करण्याचं काम आम्ही येणाऱ्या काळात करू, हा विश्वास आजच्या या आपल्या प्रचार सभेच्या निमित्ताने आपल्याला देतो. खरं तर माझ्या सर्व महिला भगिनींना विनंती आहे, आपल्या घरातल्या आमच्या सर्व पुरुष बांधवांना आपण काय सांगणार? ताई, काय सांगणार पुरुष बांधवांना? कुठलं बटन दाबायचं? कमळ. तुम्ही सगळ्या कमळचं बटन दाबणार आहे. मग पुरुष घरातल्या सगळ्या मुलांनी, आपल्या घरातल्या पतीनी, आजोबांनी, सासू सासऱ्यांनी बी कोणतं बटन दाबलं पाहिजे? ब्राह्मणवाडीतून 100% मतदान आपल्या या दोन्ही उमेदवारांना कमळ चिन्हासमोरील झालं पाहिजे. कारण ताई ही अशी उमेदवार आहे. मित्रांनो, आम्ही सगळीकडे फिरतोय, पण सगळीकडे एकच चर्चा आहे, मेघाताई, रवी शेटे, श्रीकृष्ण भेगडे हे या गटातले उमेदवार आहेत. जाईल तिथं आपल्या उमेदवाराची चर्चा आहे. ताई आज आले का आपल्याकडं? सांगा बरं, आज आले का? गेल्या 2-3 वर्षापासून या भागातल्या गोरगरीब जनतेसाठी काम करतात. नात्या गोत्याच्या पलीकडे जाऊन ज्या आपल्या भगिनींनी एक व्रत घेतलंय की मी ज्या ठिकाणी काम करेल त्या माझ्या प्रत्येक घरामध्ये मी सुख आनंद निर्माण करण्याचं काम करेल, हे त्यांचं ध्येय आहे. आणि ते पुढे नेण्यासाठी कमळ चिन्हाचं बटन दाबून त्यांना आपण आशीर्वाद दिला तर आपल्या भागाचा विकास परिपूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो, 5 तारखेला सकाळी 7:30 ते 5:30 ही मतदानाची वेळ आहे. त्या दिवशी आपण एका वेळेस 2 मतदान करायचंय. एक जिल्हा परिषदेला मेघाताई भागवत यांना आणि पंचायत समिती वराळे गणासाठी रवी शेट्टी यांना आपण मतदान करावं आणि आपली सेवा करायची संधी द्यावी एवढी विनंती करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.